Shiv Sena Thackeray गटाचे खासदार विनायक राऊत यांनी मालवण तालुक्यातील तळगावमध्ये असलेलं स्वतःचं मतदान मुंबईतील वाकोल्यात स्थलांतरित केल्याचा प्रकार निदर्शनास आलाय. सोमवारी विनायक राऊत यांनी मुंबईत मतदानाचा हक्क बजावला. यावरून भाजपा नेते निलेश राणे यांनी विनायक राऊत यांच्यावर टीका केली आहे. मुळात विनायक राऊत यांचं कोकणाशी काही देणं घेणं नाही, केवळ निवडणुकीसाठी ते इकडे आले होते. परंतु नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत स्वतःचा पराभव कळून चुकल्यानंच त्यांनी स्वतःचं मतदान बदलून घेतलंय असं निलेश राणे यांनी म्हटलंय. आपल्या एक्स अकाउंटवरून निलेश राणे यांनी विनायक राऊत यांचा मुंबईतील मतदानाचा फोटो शेअर केलाय. याबाबत कोकण मिररशी फोनवर बोलताना निलेश राणे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. पाहुयात नेमकं काय म्हटलंय निलेश राणे यांनी.
<clears throat> बघा, लक्षात घ्या, जेव्हा माणूस आपलं मतदानाचं ठिकाण बदलतो तेव्हा काहीतरी विचार करून बदलतो. आता इतक्या वर्षापासून विनायक राऊतांचं मतदान हे त्यांच्या गावात होतं, तळगावात होतं. ते बदलून त्यांनी अचानकपणे मुंबईला घेतलं, करून घेतलं. मुंबईला मतदान करून घेतलं म्हणजे काय, ते एका दिवसात होत नाही, त्याच्या मागे एक प्रोसिजर असते, त्या प्रोसिजरला वेळ लागतो. म्हणजे त्यांनी अगोदरच ठरवलं होतं की त्यांचा पराभव 100% होणार आणि त्यांनी त्यांचं मतदान तो विचार करून त्यांनी मुंबईला ट्रान्सफर केला असावं. आम्ही सातत्याने म्हणत होतो की विनायक राऊत यांना कोकणाशी काही देणं घेणं नाही, ते फक्त निवडणुकीला कोकणात आले आणि त्यांना जेव्हा कळलं त्यांचा पराभव 100% होणार आहे, त्यांनी लगेच म्हणजे निवडणुकीच्या अगोदरच, कारण का ही प्रोसिजर काय निवडणुकीच्या वेळेला होत नाही, निवडणुकीच्या अगोदरच त्यांनी ते मतदान मुंबईला करून घेतलं. एक तर 100% त्यांना त्यांचा पराभव दिसला आणि दुसरं जे आम्ही सांगत होतो की ह्यांचं कोकणावर 100% प्रेम नाही आहे, हे फक्त निवडणुकीला कोकणामध्ये आलेत, हे परत एकदा सिद्ध झालं की त्यांना कळलं की आता राजकीय त्यांचं सगळं अस्तित्व संपणार आहे. त्यांनी झटकन मुंबईला जिथून ते आले होते तिथे ते परत गेले आणि कोकणाला जे आम्ही सांगत होतो की विनायक राऊत विसरणार आणि कोकण विनायक राऊतांना विसरणार, हे 100% आता सिद्ध झालंय. निवडणुकीच्या अगोदरच, निकालाच्या अगोदरच विनायक राऊत यांनी त्यांचा पराभव स्वीकारलाय, याच्यातून हे सिद्ध होतं.